आकाशवाणी नागपूर, रेवती जोशी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. जीएसटी परिषदेनं पोलाद, लोह आणि अल्युमिनियमपासून निर्मित दुधाच्या कॅनवर 12% एकसमान जीएसटी दराची शिफारस केली आहे. 53व्या जीएसटी परिषदेच्या बैठकीनंतर अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी नवी दिल्ली इथं माध्यमांशी बोलताना रेल्वे फलाट तिकीट, विश्रांती कक्ष आणि प्रतीक्षा कक्ष तसंच बॅटरीवर चालणाऱ्या कार सेवांवर कोणताही जीएसटी लागणार नाही असं जाहीर केलं. राष्ट्रीय चाचणी संस्थेद्वारे घेण्यात येणाऱ्या परीक्षा पारदर्शक, सुरळीत आणि निष्पक्ष पद्धतीने पार पडाव्यात यासाठी केंद्रीय शिक्षण मंत्रालयाच्या अखत्यारीतील उच्च शिक्षण विभागानं तज्ज्ञांचा सहभाग असलेली एक उच्चस्तरीय समिती स्थापन केली आहे. ही समिती आपल्या मदतीसाठी इतर कोणत्याही विषय तज्ज्ञांची निवड करू शकेल. हा आदेश जारी झाल्यापासून 2 महिन्यांच्या आत समितीला आपला अहवाल मंत्रालयाला सादर करायचा आहे. दरम्यान, राष्ट्रीय चाचणी संस्थेचे संचालक सुबोध कुमार सिंग यांना पदावरून दूर करण्यात आलं असून त्यांच्या जागी भारतीय व्यापार प्रोत्साहन संघटनेचे अध्यक्ष प्रदीप सिंग खरोला यांना अतिरिक्त कार्यभार देण्यात आलाय. दरम्यान, नीट परीक्षेतील घोटाळ्यासंदर्भात बिहारमधून पोलिसांनी 6 जणांना अटक केली आहे. गडचिरोली जिल्ह्यातील नक्षल चळवळीतील राजकीय आणि लष्करी हालचालींचा प्रभारी आणि वरिष्ठ नेता नांगसू मनकू तुमरेट्टी उर्फ गिरीधर उर्फ बिच्चू याने आपली पत्नी संगीतासह गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत शरणागती पत्करली आहे. गिरीधरवर 179 गुन्ह्यांची नोंद असून त्यात 86 चकमकी आणि 15 जाळपोळीच्या गुन्ह्यांचा समावेश आहे. शासनानं त्याला पकडण्यासाठी 25 लाख रुपयांचं बक्षीस जाहीर केलं होतं. वैद्यकीय प्रवेश परीक्षेच्या अर्थात नीटच्या पेपरफुटी प्रकरणाचे धागेदोरे लातूरपर्यंत पोहोचले आहेत. या प्रकरणी नांदेडच्या एटीएस पथकानं पेपरफुटी प्रकरणातील संशयावरून संजय जाधव आणि जलील पठाण या 2 शिक्षकांना ताब्यात घेतलंय. हे दोघेही सोलापूर आणि लातूर जिल्ह्यातील जिल्हा परिषद शाळेत शिक्षक असून ते लातूरमधून खाजगी कोचिंग क्लासेस चालवतात. या माध्यमातूनच पेपरफुटी प्रकरणात या शिक्षकांचा सहभाग असल्याचा एटीएसला संशय आहे. लातूर हे आपल्या शैक्षणिक लातूर पॅटर्नसाठी ओळखलं जातं, हे विशेष. टी-20 विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत अफगाणिस्तान संघानं 6 वेळा विश्वविजेत्या असलेल्या ऑस्ट्रेलियाचा 21 धावांनी पराभव केलाय. तर भारतानं काल बांगलादेशवर 50 धावांनी विजय मिळवला. दरम्यान, भारतीय वेळेनुसार आज सायंकाळी भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया सामना होणार असून ऑस्ट्रेलिया पराभूत झाल्यास तो संघ स्पर्धेबाहेर होईल. कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात बऱ्याच ठिकाणी विजांसह मुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागानं दिलाय. विदर्भात बहुतांश सर्व जिल्ह्यांमध्ये सोसाट्याच्या वाऱ्यासह मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.